तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण चाललोय शेताकडे. सुंदर असं आज दोन दिवस पावसाचं वातावरण होतं, थोडं थोडं पाऊसही पडला. आज मात्र आभाळ निर्मळ स्वच्छ आहे बघा, खूप सुंदर असा नजारा आहे आजचा पण. तर आज आपण शेतात झालोय, तर आपल्याला आज शेताकडे ना सौर पॅनल बसवायचा आहे आपल्या विहिरीवरती. तर तो सौर पॅनल कसा बसवला जातो आणि किती प्रेशरनं पाणी फेकलं जातं हे सर्व आपण या व्हिडिओद्वारे बघायला भेटणार आहे. आपल्याला कसं बसवलं जातं तर सगळीच माहिती आपल्याला बघायला भेटेल. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ आहे ना कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चल तर मित्रांनो जाऊयात शेताकडं. जे बसवणार आहेत ते आलेलेच असतील, फोन केला होता त्यांनी, आपलेच मित्रच ते बसवणारच. त्यांच्याकडून आपण माहिती पण घेऊ, याला प्रोसेस काय, हे कसं मंजूर होतं, सरकारकडून आपल्याला अनुदानावरती हे भेटलेले आहे, तर त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला भेटेल. आणि कसं जॉईन करतो आपण आणि किती पाणी बाहेर फेकलं जातं त्यांना. तर चला तर जाऊया थेट शेतावरती. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला हे झाप पण आपलं दाखवलं मी. हे आपल्या शेताच्या आजूबाजूचा परिसर आणि हे आपलं झाप तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलं आहे रे. तेव्हा सकाळ सकाळचं वातावरण, हा आपला होळावळा हुलगा तो पण तुम्हाला दाखवला मित्रांनो. त्याला मस्तपैकी आता शेंगा आल्यात आणि शेंगा भाजले पण आहेत, खायला जोग झाल्यात. ते बघा इथं एका झाडाच्या शेंगा दाखवतो तुम्हाला कोणी. बघा अशा पिवळ्या झाल्या का समजायच्या ह्या शेंगा खुडायला आल्या त्या बघा. तर त्याच्यामध्ये दाणं पण आहे ते बघा, एवढं मस्त फुगलेत दाणे, आता टबुरणे झालेत आणि खूप खायला कच्चे पण खूप भारी लागतात मित्रांनो हे हुळवळ्याचं दाणं. हे बघा थोडेसे दाणे आपण काढलेत, खाऊन पाहू,
ते पण खाऊ शकतो.
त्याच्या भारी लागत आहे मित्रांनो. हे बघा इथं हुळावळा आहे आणि मागे इथं बरीचशी नागली होती आपली.
तर असं आहे आपलं शेत हुळावळा तुम्ही बघितलंच असेल मित्रांनो, भारी असं हुळावळा झाला आपला.
आणि ह्या खालच्या साईडला आहे ना,
त्याला आता पाऊसही झाला होता.
ह्या इकडे मागं गहू पेरला इकडे खाली.
आणि हे खाली आपलं गहू पण भारी झाले.
त्या गव्हाला पण पाणी भरलं, एक भरणी झाली, आता दुसरी भरणी पण आली त्याची.
आणि पाणी दोन दिवसापूर्वी भरपूर सारं पाणी पडलं.
आणि मस्तपैकी त्याला खत मारलं होतं आपण फुटवा येण्यासाठी, कारण आपण पेरताना भरपूर पातळ पेरले, त्याच्यामुळे फुटवा येण्यासाठी त्याला खत मारलं होतं आपण.
गहू पण भारी केलाय गव्हाने.
आणि आता त्या खताचा परिणाम झालाय पण हे बघा पातळ, खूपच पातळ आहे आणि मस्त असा आपला फुटवा गेला गव्हाला.
मस्तपैकी फोटो ती सारी फुटवे
हे बघा खूप टबरून झालं, म्हणजे मोठे मोठे तूळ होतील आपले, मस्त फुटवा केलाय.
तो गहू झाला.
आणि इकडे खाली हरभरा आहे, हे बघा इथं हरभरा पेरलाय.
हरभरा.
आणि त्याच्याच बाजूला थोडीशी आपण घरी खाण्यासाठी आपल्याला मेथी पेरली. हे बघा मेथी पण आहे, मस्तपैकी उतरून आले, आपल्याला घरी खाणे पडतोय. हे आपलं गवत आहे. तर चला आपला मित्र रामदास आलेला आहे आपल्याला सौर पॅनल बसवायला. इथं विहीर आहे, इथं या विहिरीवर पण एक सौर पॅनल आहे, तो पण तुम्हाला मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलाय. तर बघा हे रामदासकडूनच आपण प्रकरण केलं होतं सौर पॅनलचं, तर ते आपल्याला भेटलं होतं मित्रांनो. ते मंजूर झालं, मग आता ते बसवायचं काम आहे. तेव्हा त्या निलगिरीचं झाड तिथं जायचे आपल्याला, तिथं आपण खड्डा काढलाय, तिथं आपल्याला हे पॅनल बसवायचे मित्रांनो. तिथं एक विहीर आहे, इकडे मागे एक विहीर होती. या गावाला एक एक भरणी झाली. तर चला पटपट आपण आता ते जाऊयात खड्ड्या खड्ड्याजवळ. आता रामदास काय म्हणतो बघा, इथं खड्डा काढलाय, खड्डा अजून थोडा खोल काढायला लागला असं तो बोलतो. मग आम्ही हे बघा खड्डा काढून झालाय, आता मटेरियल काढून त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण. मग हा पोल उभा करून घ्यायचा आपल्याला, जो मेन जो उभा असतो पोल तो उभा करून घेणार आहे आपण पहिल्यांदा, जेणेकरून मस्तपैकी फिट होण्यासाठी त्या एक गच मटेरियल बघा असा खडीन कच मिक्स मटेरियल त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला. त्यासाठी तुकाराम आला आज रोजाने आपल्याकडं. हे बघा आपल्या घरचे माणसं चुलते चुलती दोन चुलते सर्वच आम्ही मदतीला आलोय सगळेच. तर अशा पद्धतीने आपला हा पहिला मेन पायाचा भरायचं काम चालू आहे, म्हणजे पोल उभा करायचा, कारण जितकं आपण फिट राहू तितकं ते आपल्याला वाऱ्यानं हलणार नाही, नाहीतर आपल्याकडे खूप वारा असतो, त्याच्यामुळे आपल्याला खूप पॅक करावा लागणार आहे, नाहीतर वारा कुठं पण उलटा करून नेईल. त्यासाठी आपलं हे चाललंय, हे का दगड टाकायचं काम चाललंय, एकदम मस्तपैकी माचन करून त्याच्यावर काही मटेरियल पण टाकायचं आहे.
ते मटेरियल टाकायचं काम चालू आहे. आणि मस्तपैकी पारी ना जरा सगळा माल जो आपला खडीचा माल आहे, मिक्सर येते सिमेंट, तो पण एकीकडून टाकायचं काम चालू आहे. आणि मस्तपैकी चारी बाजूनी आपला माल ठासून भरायचं काम चालू आहे. आता हा पोल जर आपण चांगल्या पद्धतीने रोवला तर पुढे आपल्याला भविष्यात कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि आपली जास्त दिवस टिकल सौर पॅनल. पटपट आपण दगड, रेती, माल सगळं टाकायचं काम चालू आहे आपलं. आणि तिकडे रामदास एकीकडून ते पॅनल फिट करायचं पण काम चालू आहे. ते पण एकदम मस्तपैकी मोठमोठे दगड फिक्सिंग करून जेणेकरून आपला खड्डा भरला जाईल, कारण खूप मोठा खड्डा घेतला होता आपण, तो खड्डा भरायचं काम चालू आहे आपलं. एकदम दगड, गोटे, चिपा सगळं टाकून घेणार आहे आपण, जेणेकरून फिट होईल मित्रांनो. या सौर पॅनल मित्रांनो खूप महाग आहे, खूप किंमत आहे त्याची, परंतु भारत सरकारने आपल्याला काही डिस्काउंटवरती ही योजना दिलेली आहे मित्रांनो. योजनेचं फॉर्म अजून पण भरायचं काम चालू आहे मित्रांनो. त्यासाठी तुमची वीर नाव असेल, जमिनीचा उतारा असेल आणि जातीचा दाखला असेल तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीने आपण मटेरियल टाकून एवढा खड्डा भरलेला आहे. आता पूर्ण सात फूट खड्डा काढला होता आपण आणि सात फूट खड्डा आपला भरत आलेला आहे. हे का जागी जागी बारी ना जरा ठेसून घेतला ना मग जरा माल म्हणजे आपला खड्डा एकदम पॅक होईल त्यासाठी. आणि एकीकडे आपला कारागीर रामदास त्याचं
हो ना, जेसीबी आपल्याकडे कोणाला तळ पेटो कानी बरोबर काल होता
नट बोल्ट बसवण्याचं काम चालू आहे. जे आपल्याला प्लेटा ठेवायच्यात, ते जे पॅनल ठेवायचेत ना वरती, ते अँगल त्याचं त्याला नट बोल्ट बसवायचे असतात, ते बसवायचं काम चालू आहे.
आपल्याला होती नाही का जेसीबी म्हणून आपल्याकडं काम असं कुठं सांग म्हणा कानी पण आता काय आहे जेसीबी कामच कुठं राहिलं का?
आणि एकदम आपण व्यवस्थितपणे एकदम चांगल्या पद्धतीने काम करतोय हा. तेव्हा आपला पोल उभा केलाय ना, त्याच्यावर आपल्याला मधलं जो आक आहे तो आक ठेवायचा. आता उन्हामुळे खूप तापलं होतं, हे बघा असं मध्ये ठेवून घेतलं तर त्याला नंतर आपल्याला अजून बाकीचे आपले बोलत ना ते मांडायचेत, त्यामुळे काही एवढी तकलीफ आहे नाही. हे बघा भरपूर मदतीसाठीच आपल्याकडे माणसं, आणि हे उभं करायला खूप माणसांची गरज असते मित्रांनो, कारण उभं करायला असं तंतोतंत आपल्याला उभं करावं लागतं. ते हलते असतं ना, फिरतं असतं, त्याच्यामुळे सर्व बाजूने एकदम व्यवस्थितपणे नट बोल्ट फिट करावं लागतं. हे बघा, एक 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 आपण धरून ते फिट करायचं आपलं काम चालू आहे. आणि काही नाही, व्यवस्थित आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं आपल्याला लाईट बिलची गरज नाही. आपली मोटर आता फ्रीमध्ये चालणार मित्रांनो, सौर ऊर्जेवरती चालणार. पण तो मित्रांनो त्याचं खूप काळजी घ्यावी लागते, वाऱ्या पाण्यामध्ये तर आहेच, चोरांपासून पण सावध राहायला लागते. आपले नाही मित्रांनो, झापाच्या जवळच आहे, त्याच्यामुळे आपल्याला चोराची भीती नाही, कारण आपली तिथं चुलता झापाच्या तिथं झोपतो ना, त्याच्यामुळे लगेच रात्री तो चक्कर मारत असतो, त्याच्यामुळे खूप जवळ आहे आपल्या. हो, असं तंतोतंत घ्यावं लागतं मित्रांनो, खालीवर खालीवर होत असतं ना, पण ते नट बोल्ट फिट बरोबर आले पाहिजे, त्यासाठी या माणसांची गरज असते आपल्याला. तर भरपूर माणसं तर ना आपलं खालचा जो साठा आहे, साठ्या साठ्या बोलतोय आपण, घराला कसा साठ्या असतो तसं साठा उभा करायचं काम चालू आहे. आणि आपलं आता हे बऱ्यापैकी उभा करून झालेलं आहे बघा. तर त्याच्यावर आपल्याला प्लेट चढवायची अजून अजून बरंचसं काम बाकी आहे आपलं. हे बघा, प्लेट आपण आणून ठेवल्या होत्या, सकाळी लवकरच आलो होतो आपण आणि त्या प्लेट आपण ओवून ठेवल्या होत्या. हे बघा, असं गोल गोल फिरत असतं मित्रांनो, आपण जिकडे ऊन जाईल तिकडे पण हे फिरू शकतो, अशा पद्धतीने असतं मित्रांनो. चल तर आपण पटपट अशा प्लेटा नेऊन त्याच्यावर ठेवायच्यात मित्रांनो. ते प्लेट चढवत आता खूप अवघड आहे हे बघा, कारण काचेवरती ती काच फुटली पण नाही पाहिजे ना, त्यामुळे खूप काळजीने जवळून असं ह्या प्लेटा बसवावं लागतील. तर पहिली मधली बसून घ्यावं लागली मला वाटतं. बघू आता रामदास कसा बसवेल त्याच्यावर. आता मस्तपैकी आपण आपल्याला हे रामदासकडं कॉन्ट्रॅक्ट आहे आपलं, हे फिटिंग करून द्यायचं ना, तो फिटिंग करून आपल्याला जॉईन करून मस्त पाणी उडत नाही ना, सगळं करून द्या ना तो, पाणी बिनी मोटरीचं बाहेर फेकलं जाणार, अशा पद्धतीने तो काम करेल. हे का मस्त चाललंय आता फिटिंग करायचं काम चाललंय. आणि प्रत्येक प्लेट व्यवस्थित बसली पाहिजे, त्यासाठी एकदम काळजी काळजीने बसवायची आपल्याला. तर याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्ट काळजीने आणि जवळून एकदम व्यवस्थित करून घ्यावं लागतं मित्रांनो, कारण एक जरी नट बोल्ट इकडे तिकडे झाला ना आपल्या प्लेटा बसत नाही. हे बघा, आम्ही थोडीशी चुकी केली होती मित्रांनो ते पॅनल उभा करताना, त्याच्यामुळे आपली प्लेट काही बसत नव्हती.
खालीवर खालीवर होत होती, दोन्ही बोल्ट समान येत नव्हते. त्याच्यामुळे आपल्याला ना परत ती प्लेट खाली घ्यावं लागली, परत ठेवावं लागली. त्याच्यामुळं जेव्हा आपण साठ्या बसवतो ना तेव्हाच आपल्याला ना एकदम काळजीपूर्वक सगळे नट व्यवस्थित आहेत का, सगळे व्यवस्थित फिटिंग केलेले का ते बघावं लागतात. एवढं एकीकडून अजून प्लेट झाल्यात आपल्या सहा प्लेट आहेत टोटल. ह्या टोटल सहा प्लेट आपल्याला ह्या पॅनलवरती बसवायच्यात. त्याच्यामुळे ह्या प्लेट सर्व बसतील आणि सर्वांची नट व्यवस्थित जुळून येतील. तर आता आपल्याला बॉक्स आहे ना, तो बॉक्स ओपन करून त्याच्यामधलं आपलं स्टार्टर आहे, मोटर ते ओपन करायचं. बघा स्टार्टर आहे मित्रांनो, खूप मोठा व्होल्टेजचा स्टार्टर आहे. त्याच्यामुळे त्याच्यासोबत आपल्याला वायरिंग, रस्सी, मोटर, फॅन सर्वच भेटतं मित्रांनो. ज्या ज्या वस्तू आपल्याला आवश्यक असतात ना याच्यासाठी ते भेटतं मित्रांनो. बघा हा एवढा मोठा असा स्टार्टर आहे मित्रांनो, हा आपल्याला तिथं फिट करावा लागणार आहे. आपण जो पहिल्यांदा खांब उभा केला ना त्या खांबाला आपल्याला फिट करावा लागेल. तेव्हा त्याला नट बोल्ट काय फिट करायचा असेल तो रामदास फिट करून घेणार आहे. हे बघा खूप बारीक बारीक नट असतात. आणि एकीकडे ही मोटर आहे, हे बघा छोटीच मोटर असते मित्रांनो, आपली तीनची मोटर आहे, ती काढायचं काम चालू आहे बघा. पण खूप जड आहे आणि त्याची किंमत आहे ना मित्रांनो, खूप किंमत असते मित्रांनो. परंतु याचं एक आहे मित्रांनो, चोरता येत नाही ही मोटर, कारण खूप जड आहे, त्याच्यामुळं खूप काही चोरण्यासारखं येत नाही. हे बघा बारीक बारीक जे स्क्रू असतील, नट असतील ते फिटिंग करायचं आता आपलं काम चालू आहे. स्टार्टर पूर्णपैकी व्यवस्थित फिटिंग करून त्याला वायरिंग जोडून बसवायचं आपल्याला. हे बघा आपला टॉमी पण होता इथं कुत्रा, तो मस्ती करत होता. हे बघा त्याची दात, खूप सारी मस्ती करतो मित्रांनो. शेताकडे गेलो ना खूप सारी मस्ती येते त्याला. हे बघा इकडे रस्सी आहे, वायरीचं बंडल आहे. याच्यात आपल्याला आता आर मोटरीचा फिटिंग करून झाले. आता आर्थिंग आहे ना आपली, त्या आर्थिंगला काळं मीठ टाकायचं आहे बघा आर्थिंगसाठी. ही आर्थिंग शिवाय मग मित्रांनो ती मोटर चालणार नाही आपली. हे उन्हाचं पावर आहे सौरचा, त्याला ही आर्थिंगची गरज असते. हे बघा आर्थिंग बसून झाले आपले. आणि आपले दीपक पण आलेत, आपले मित्र दीपक बागडे.
आपलं स्टार्टर फिट करून झालं, सर्व झालं मित्रांनो, पण मोटर चालू करायची होती आपल्याला, परंतु एक झालं आता ऊनच गेलाय त्याच्यामुळं मोटरचं काम आता उद्या आपण सकाळ स्टार्ट करून बघणार आहोत. सकाळच पाहायला लागले बघा. इथं हे जे लावलेले आहे रॉडवरती ते वीज पडू नये त्यासाठी एका आर्थिंगला वरून कोबा गेलाय जरासा आपल्याला. तर आपण आहे ना मित्रांनो बराचसा उशीर झालाय, त्याच्यावर आता आपण साहित्य झापामध्ये ठेवून आता सकाळीच आपल्याला तुम्हाला मोटरीचं पाणी उडून दाखवणार आहे. तर बघू सकाळचं आपण कसं होतंय कसं आहे. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आता मस्तपैकी ऊन आलाय, सकाळ सकाळी दहा वाजलेच. आपला स्टार्टर आहे हा, त्याला खालच्या साईडला इथं बटन आहे बघा, आणि इथं डिस्प्ले, त्या डिस्प्लेवरती कळतं आपल्याला. हे बघा आता पंप ऑफ आहे ना, तर आपण इथं खाली जो खटका आहे तो अशा पद्धतीने ऑन केला तर आपलं <clears throat> ऑनच्या साईडने जे बटन घेतलं का इथं थोड्या वेळात लगेच पंप ऑफ आहे ना, तिथं पंप ऑन असं नाव येईल. मग तेव्हा आपला पूर्णपैकी पॉवर पंप चालू होतो मित्रांनो. तर आपण आता ऑन केलाय, दोन तीन सेकंद झालीच आणि आता ते बघू डिस्प्लेला किती पॉवर आहे ते सगळं येतं मित्रांनो त्याच्यावर. हे बघा इथं पण बटनच ऑफ ऑन सगळंच बटनच इथं. आणि आता मित्रांनो आपला पंप चालू होतोय. हे बघा इकडे ग्रीन लाईट आली ना, समजायचं आपला पंप चालू झालाय. हे बघा किती पॉवर काय सगळं याच्यावरती येतंय मित्रांनो, सर्व सिस्टीमच तशी यायची. तर चला आपण विहिरीमध्ये इथं मोटर टाकली, विहिरीला पाणी आहे बरंच आणि एवढं प्रेशर ना आपलं पाणी चालू झालंय बघा. चुलते हातात पाईप दिलाय आणि भरपूर जसं ऊन पडेल ना मित्रांनो तसं प्रेशर वाढतंय. तर इथं आपण बरेच वाटाणा तुडवला होता, मग त्या वाटाण्याला म्हणलं जरासं पाणी भरून घेऊ आपण, म्हणजे वाटाणा तुडवला होता ना तो जरा बऱ्यापैकी होईल. तर भरपूर पाणी फास्ट येतंय बघा, भरपूर प्रेशर येते. आता आपल्याला अजून इथून भरपूर वरती पाणी न्यायचंय, तर ते पाहावं लागेल आपल्याला वरती एक दिवस जोडून. तर त्याचा व्हिडिओ येईल मित्रांनो, असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो. भरपूर प्रेशर आहे, तर व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपला पंप आपण चालू झाला, आपली सक्सेस झाला आपला पंप बसवलेला. आपण जे मशीनला डिझेलला खर्च व्हायचा तो खर्च आता कमी होणार आहे आपला या सौर पॅनल बसवल्यामुळे. तर मित्रांनो तुम्हाला पण अशा सौर पॅनल बसवायचे असतील तर नक्की ऑनलाईन अर्ज करा. अशा पद्धतीने तुम्ही सौर पॅनल बसवू शकता आणि रामदासकडे जाऊन अर्ज करू शकता मित्रांनो. महाडीबीटीवरती अर्ज करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा मित्रांनो. आपले चॅनल नवीन असेल तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अनेक मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो. चल तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या मित्रांनो. आपले व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.